नभ दाटून आले, सगळे आनंदमय झाले. गडगडाट चालू झाला थंडगार हवेने. तनास शहारा आला, ही धुंद हवा मोहली माझ्या मनाला. रिमझिम पावसाच्या सरींनी आला श्रावण बहरुनी. कोंब फुटून आले, रान हिरवे झाले. नव्या ऋतूच्या आगमनाने शेत बहरुनी आले, नभ दाटून आले. असाच काहीसा श्रावण मासातील भास सध्या तीव्र उन्हाळ्यात देखील होऊ लागला आहे. सिंधुदुर्गात गेल्या 2 दिवसांपासून आकाशातून अवकाळी पावसाच्या सरी कोसळत आहे. गुरुवारची सकाळ होताच आकाशातील नभ अचानक दाटून आले. विजांचा लखलखाट आणि काहीसा ढगांचा गडगडाट करत अवकाळी पावसाने काही क्षणातच हजेरी लावली. सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास झालेल्या अवकाळी पावसामुळे कामावर जाणाऱ्या लोकांना व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मात्र छत्री घेऊनच बाहेर पडावं लागलंय. सकाळीच पावसाच्या सरी कोसळल्याने दिवसभर नागरिकांना मात्र उष्माचा त्रास हा सहन करावा लागत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.